DNA news Nashik, शोध सत्याचा.
शाळाबाह्य व स्थलांतरित मुलांसाठी नाशिक मनपाची शोध मोहीम सुरू. शिक्षण हक्कासाठी घरोघरी शोध, पालकांना जागरूकतेचं आवाहन. मनपाच्या मोहिमेत तीन शाळाबाह्य विद्यार्थ्यांना मिळाला तातडीनं प्रवेश. नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे शाळाबाह्य, अनियमित व स्थलांतरित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विशेष शोध मोहिमेचा प्रारंभ आज श्रमिक नगर, जेल रोड, नाशिक रोड इथं करण्यात आला. हा उपक्रम 1 जुलै ते 15 जुलै 2025 या कालावधीत राबवण्यात येणार आहे. त्याचा शुभारंभ माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक श्री संजय कुमार राठोड यांच्या उपस्थितीत व प्रशासन अधिकारी डॉक्टर मीता चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. शिक्षण हक्क कायद्यानुसार 6 ते 14 वयोगटातील कोणतेही मूल शाळेबाहेर राहू नये या उद्देशानं राबवण्यात येत असलेल्या या मोहिमेअंतर्गत आज श्रमिक वस्ती व झोपडपट्ट्यांमध्ये घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात आलं. यावेळी काही स्थलांतरित कुटुंबातील दोन मुलं व एक मुलगी शाळेबाहेर असल्याचं आढळून आलं. तात्काळ कारवाई करत त्यांची नोंद घेऊन त्यांना साने गुरुजी प्राथमिक विद्यालय, मनपा शाळा क्रमांक 56 इथं प्रवेश देण्यात आला. या मोहिमेच्या प्रारंभी माननीय श्री राठोड यांनी शाळाबाह्य मुलांचे फुल देऊन स्वागत केलं व पालकांशी संवाद साधला. प्रशासन अधिकारी डॉक्टर मीता चौधरी यांनी मोहिमेत आढळलेल्या शाळाबाह्य मुलांचा गौरव करत महिला पालकांना आपल्या मुलांना नियमितपणे शाळेत पाठवण्याचं आवाहन केलं. शाळाबाह्य व स्थलांतरित मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी नाशिक महानगरपालिका शिक्षण विभाग सातत्यानं अशा उपक्रमांचं आयोजन करत आहे. भविष्यातही अशा मोहिमा इतर भागात राबवण्याचा मानस प्रशासनानं व्यक्त केला.